नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज विषय आहे गणित. आणि गणित विषय म्हटलं की संख्या आलंच. मग संख्या आलं की आपल्या डोक्यात एकच क्लिक होतोय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं पुढील संख्या आहे ना. तर संख्या आपण वाचत असतो, पण तुम्हाला हे माहीत आहे का विद्यार्थी मित्रांनो की संख्या किती प्रकारच्या आहेत? नाही. आणि त्या संख्यांचे वेगवेगळे प्रकार आणि त्याचं वाचन कसं करायचं त्याचं सखोल माहिती विस्तारित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे ना. तर हा खूप सुंदर व्हिडिओ तयार होणार आहे, कोणी मधातून स्किप करून जाऊ नका. तुम्हा सगळ्यांना खूप प्रेरणा मिळेल आणि दैनंदिन जीवनात सुद्धा याचा तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार. तर आपण सुरुवात करूया आज या सुंदरशा व्हिडिओला. संख्यांचे प्रकार. पहिला आहे नैसर्गिक संख्या, दुसरा आहे पूर्ण संख्या, तिसरा आहे पूर्णांक संख्या, चौथा आहे परीमेय संख्या, पाचवा आहे अपरिमेय संख्या, सहावा आहे वास्तव संख्या, सातवा आहे मूळ संख्या, आठवा आहे जोडमूळ संख्या, नववा आहे सहमूळ संख्या, दहावा आहे विषम संख्या, अकरावा आहे समसंख्या, बारावा आहे संयुक्त संख्या, तेरावा आहे क्रमवाचक संख्या, चौदावा आहे क्रमिक संख्या, पंधरावा आहे विभाजक संख्या, सोळावा आहे विरुद्ध संख्या, सतरावा आहे व्यस्त संख्या. मित्रांनो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या संख्यांचे प्रकार आहेत. तुम्हाला माहीत होतं का? नाही. दोन चारच संख्या आणि त्यांची प्रकार तुम्हाला माहीत असेल आहे ना. तर अशा जवळपास सतरा ते अठरा प्रकारच्या संख्या गणितामध्ये समाविष्ट केलेल्या आहे. जसजसं तुम्ही वरवरच्या वर्गात जाल तसतसं तुम्हाला नवीन नवीन संख्यांचे प्रकार माहिती होईल. तर आतापासूनच जर तुम्ही या संख्यांचे वाचन कसं करायचं, कोणती संख्या काय आहे याची ओळख जर तुम्हाला आतापासूनच झालं तर नक्कीच तुम्हाला पुढच्या वर्गात हे सगळं सोपं जाणार आहे ना. म्हणून हे सगळं व्हिडिओ तुमच्यापर्यंत या शैक्षणिक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतोय. तर तुम्ही सतत या संख्या वाचन करा, कोणकोणत्या प्रकारच्या आहेत याचे उदाहरणं नेमकं काय आहे, कोणत्या संख्येला नैसर्गिक संख्या म्हणतात आहे ना, परीमेय संख्या म्हणतात, याचा एक नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे ना. तोपर्यंत ह्या ज्या संख्यांचे प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे हे सगळं तुम्ही पाठांतर करा आणि पाठांतर केल्यानंतर जेव्हा तुम्ही वर्गात जाल तेव्हा बाकी विद्यार्थ्यांपेक्षा प्रथम तुमचं उत्तर येईल, तर शिक्षक नक्कीच तुमचं पाठ थोपाडेल, शाबासकी देईल आणि सगळ्यांच्या समोर तुमचं कौतुकसुद्धा करेल, प्रशंसा करेल आहे ना. तर नक्कीच बिलकुल वेळ घालवू नका आणि वेळ वाया न घालवता या सुंदर ज्या माहिती तुम्हाला दिलेल्या आहे या सुंदर माहितीचं वाचन करा आणि पाठांतर करून ठेवा आहे ना. तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सुंदर सुंदर माहिती सर्वात आधी तुम्हाला पोहोचणार. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ह्या सगळ्या माहितीचा उपयोग त्यांनासुद्धा होईल, त्यांनासुद्धा गणित हा विषय शिकताना सोपं जाईल आहे ना, त्यांनासुद्धा अडचण जाणार नाही जर त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असेल तर. तर मित्रांनो आता भेटू या सुंदरशा व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत अभ्यासात सातत्य ठेवा, सुस्त राहा, मस्त राहा, खेळातही अग्रेसर व्हा आहे ना, खेळसुद्धा आवश्यक आहे, खेळा नक्कीच, पण अभ्यासाच्या वेळेस अभ्यास नक्कीच करा. एक दिवस तुम्ही नक्कीच हुशार व्हाल. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार, टाटा, बाय बाय.